योगेश कदम यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल सोलापूर जिल्हा व शहर शिवसेनेतर्फे त्यांचं भव्य स्वागत करण्याचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच युवा मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत व अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते योगेश कदम यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर अमोल बापू शिंदे तसंच प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
दादा रामदास भाईंचा सोलापूर जिल्ह्याबरोबर प्रचंड असं प्रेम होतं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दात ज्या ज्यावेळेस सोलापूरचं नेतृत्व केलं, ज्या ज्यावेळेस सोलापूरवर त्यांची जबाबदारी होती, त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचे साहेब पाच पाच आमदार एका टायमाला सोलापूर जिल्ह्यामध्ये होते. खऱ्या अर्थाने तेव्हा रामदासभाई ज्या पद्धतीने सोलापूर जिल्ह्याकडे लक्ष द्यायचे त्यावेळेस शिवसेनेचे पाच पाच आमदार होते. आणि आज दुर्दैवाची गोष्ट आहे साहेब, आवर्जून आम्हाला सांगावं लागतंय, खेदाची गोष्ट आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला ह्याच्यामधून आम्हाला एकही आमदार तुम्हाला निवडून देता आला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एकच सांगोल्याचे आमदार शहाजी बापू सोलापूर जिल्ह्यात नव्हते आणि तिथल्या राजकीय जातीय समीकरणामध्ये बापूंचाही पराभव झाला. पण बापू परवा आले होते, त्यांनी कुठे खचून न जाता पुन्हा एकदा ते उमेदीने कामाला लागले. इथं दोन गट म्हणजे काय, तर इथे एक असंच भासवलं जातं की काही जण इथं एकनाथजी शिंदे साहेबांना सोडून वेगळ्या पद्धतीचं काम करतात असं भासवलं जातंय. पण आवर्जून आम्ही सांगतो इथं एकच गट आहे, तो हे म्हणजे दाढीवाल्याचा एकनाथजी शिंदे साहेबांचा एकच गट या जिल्ह्यामध्ये काम करतो आणि त्यांचे नेतृत्व मान्य करून आम्ही सगळेजण तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. पण वारंवार आम्हाला तुम वरिष्ठांना का सांगावं लागतंय ह्याचेच मला दुःख वाटतंय की काही मंडळी मुंबईमध्ये असते, मुंबईमध्ये तुम्हाला कार्यक्रमाला दिसतील, मुंबईत तुमच्या पाठीमागे इकडे तिकडे फिरताना दिसतील, पण इथं शहरामध्ये एखादा मोठा कार्यक्रम घ्या म्हणलं तर ते कधी घेणार नाहीत, लोकांपर्यंत जाणार नाहीत. पण मुंबईच्या घोटाळ्यात राहिल्यामुळं काही मुंबईवाल्यांना असं वाटतं की खऱ्या अर्थानं सोलापूरची शिवसेना हीच मंडळी चालवतात का काय, पण असं नाही आहे. आम्ही खऱ्या अर्थानं रात्रंदिवस लोकांसाठी काम करतो, लग्न असेल, माहिती असेल, असं जमिनीवर राहून काम करणारी काही मंडळी आहे. इथं स्टेजवर असलेली असेल, सभागृहात असलेली असेल किंवा अन्य अजून काही आमच्या पदाधिकारी इथं आलेले नाही, ते सुद्धा अहोरात्र काम करतात. पण मी योगेश दादांना अशी विनंती करतो की आपण स्वतः जनतेत निवडून येता, त्यामुळे तुम्हाला माहित आहे निवडून येणाऱ्या कार्यकर्त्याच्या व्यथा काय असतात आणि नेत्याच्या पाठीमागे फिरून जे पडद्यामागे राजकारण करत असतात त्यांच्या व्यथा वेगळ्या असतात. त्यामुळे दादांना माझी विनंती आहे की जे हाडाचा कार्यकर्ता आहे, जो जमिनीवर राहून काम करतो, जो लोकांमध्ये मिसळतो, अशांची पण ओळख लोकांपर्यंत झाली पाहिजे. अशाला ताकद देण्याचं काम आपण कराल, हे रामदास भाईंनी आधी केलं, आपण पण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आता सुजित खुर्द आणि आमचे जिल्हा प्रमुख अमोल बापूंनी सांगितलं, आपण रडत बसायचं नाही. चार महिन्यानंतर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सर्व कार्यकर्त्यांना मी एक सूचना आणि विनंती करतो की आजपासून आपल्याला कामाला लागायचं, जेणेकरून उद्याच्या येणाऱ्या चार महिन्यानंतर नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, त्या सर्व निवडणुका, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतच्या निवडणुका आहेत. आपण आपापसातले मतभेद बाजूला ठेवूया, कारण आपल्याकडे जर निवडून येणाऱ्याची संख्या जास्त असेल आणि आपले सदस्य जास्त असतील तर त्यांना किंमत आहे. नुसतंच मागे पुढे करून मी शिवसेनेसाठी काम करतो हे दाखवणारं भासवणारं जे नेतृत्व आहे ते सगळ्यांना माहिती आहे. त्यांची नावं इथं उघडण्यात किंवा त्यांची नावं सांगण्यात मला त्याचं स्वारस्य नाही. परंतु उद्याची जी आपली युवा सेनेची बैठक उद्या खासदार साहेबांनी लावलेली आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही स्पष्टपणे सगळं सांगणार आहे की सोलापूर जिल्ह्याचा जो इतिहास आहे तो इतिहास शिवसेनेचा होता राहील, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. तक्रार करण्यासाठी आपण कोणीही काम करायचं नाही. आणि गेल्या मी त्यावेळेस आम्ही जिल्हा प्रमुख असताना दादा त्यावेळेस पाच आमदार होते, दोनच जिल्हा प्रमुख होते त्यावेळेस, आणि त्या काळामध्ये पाच आमदार होते. आणि तो इतिहास आपल्याला पुन्हा घडवून आणण्यासाठी मी दादांच्या उपस्थितीत सांगतो की युवा कार्यकर्त्यांना, कारण युवा शक्ती हीच खरी शक्ती आहे आणि त्या शक्तीनं काम करणं गरजेचं आहे. आणि आजच्या सत्कार समारंभाप्रसंगी आम्ही कुठलीही तुम्हाला अडचण किंवा आमची खंत न सांगता तुम्ही पहिल्यांदा आला, तुमचा सत्कार करणं, तुम्हाला शुभेच्छा देणं आणि पुन्हा वारंवार तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला मार्गदर्शन करून शिवसेना भक्कम करण्यासाठी आम्हाला ताकद देणं, एवढी तुम्हाला विनंती करतो.
त्यानंतर योगेश कदम यांनी मार्गदर्शन करताना येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत सर्वांनी एकोप्यानं काम करावं असं आवाहन केलं.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, माझे मार्गदर्शक शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय रामदासभाई, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे सर्व आणि युवासेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, थोडा वेळ वाचवतोय, अधिक वेळ घेणार नाही. आज सोलापूर दौऱ्यावरती असताना शासकीय आढावा बैठका तिथे आज मी आयोजित केल्या होत्या. विशेषतः पोलीस आयुक्तालयांसोबत पोलीस आयुक्तांसोबत आढावा बैठक सोलापूर शहराच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आज घेत असताना अर्थातच ज्या काही पक्षवाढीच्या दृष्टीने सूचना देणं आवश्यक होतं त्या सूचना मी केलेल्या आहेत. सगळ्याच गोष्टी काही मी इथे उघडपणे बोलू शकणार नाही, परंतु मला वाटतं युवकांसमोर इथे बसलेले आहेत. आपण म्हटल्याप्रमाणे इथे अठरा वयापासून ते तीस पस्तीस वयोगटामधली मुलं मला इथे दिसत आहेत. आणि आता सोलापूरमध्ये जे काही संघटनात्मक गोष्टी आहेत, मला वाटतं राजकारणामध्ये पाऊल ठेवायचा प्रयत्न हे युवक करतायत आणि अशा पहिल्याच पावलामध्ये जर का अडखळलं पाऊल तर भविष्यामध्ये आपलं काही युवासेनेचं उज्ज्वल किंवा शिवसेनेचं उज्ज्वल नाही. मी आज युवासेनेमध्ये आज जवळपास वीस बावीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे, सक्रिय राजकारणामध्ये आहे. सहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. माझी देखील सुरुवात ही युवासेनेमधून झाली. आणि माझं तर स्पष्ट शंभर पेक्षा जास्त शाळा आणि कॉलेजेस आहेत. आता मला सांगा, शंभर शाळा आणि कॉलेजमध्ये आपले युनिट किती ठिकाणी आहेत युवासेनेचे? खात्रीपूर्वक सांगा, बरोबर की नाही? युवा सेनेचं काम हे युवकांसाठी असलं पाहिजे. आपलं लक्ष हे असलं पाहिजे अठरा ते पस्तीस वयोगटामधल्या युवक आणि युवतींचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे आपलं लक्ष असलं.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.